बाप्पा बाप्पा कामच झालंय ना टप्प्यात कार्यक्रम कसा करायचा हे लोकसभेला शिकायला मिळालं ते बजरंग बाप्पा सोनवणे यांच्याकडून. मातब्बर pankaja Munde आणि भाजपची मोठी ताकद पाठीशी असताना बजरंग बाप्पा अटीतटीच्या लढतीत जायंट किलर ठरले. तुतारी वाजवत खासदार झाले. पण इथं निवडणुकीच्या निमित्तानं पाहायला मिळाला तो टोकाचा जातीयवाद. मराठा विरुद्ध ओबीसी संघर्षाची झळ ज्या काही राजकारण्यांना बसली त्यात आता बीडमधील पंकजा मुंडेंच्या पराभवाची करावे लागेल. विधानसभा निवडणुका जशा जशा जवळ येऊ लागल्यात तसं तसा हा मराठा विरुद्ध ओबीसी समाजातील विस्तव आणखीनच वाढत चालल्याचं आपण पाहत आहोत. पण जातीय अस्मिता टोकदार झाल्यानं माजलगाव, केज, परळी, आष्टी यांसारख्या हॉटस्पॉट असणाऱ्या विधानसभा मतदारसंघाचा निकाल नेमका कसा लागेल? जिल्ह्यातला 6 विद्यमान आमदारांना यंदाही गुलाल लागणार का, की कोणते नवे चेहरे या आमदारकीच्या रेसमध्ये आपल्याला पाहायला मिळतील, त्याचंच केलेलं हे विश्लेषण. नमस्कार, मी आकाश पाटील आणि आपण पाहतात Adhunik Kesari. एक विनंती आहे की तुम्ही जर आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा, बेल आयकॉन दाबा, जेणेकरून आमच्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्याला लगेच येईल. आता पहिला येतो तो बीड विधानसभा. 2019ला काका विरुद्ध पुतण्या म्हणजे जयदत्त क्षीरसागर विरुद्ध Sandeep shirsagar या लढतीत काकाला पाणी पाजून Sandeep shirsagar घड्याळाच्या चिन्हावर आमदार झाले. पुढे राष्ट्रवादीच्या फुटीत शरद पवारांशी एकनिष्ठ राहत त्यांनी खासदारकीला मुंडे कुटुंबाला चॅलेंजही दिलं. बजरंग बाप्पांच्या पाठीशी संदीप भैयाचीच यंत्रणा लागल्यानं बीडतून तुतारी वाजली. त्यामुळे विधानसभेसाठी संदीप क्षीरसागरांची आमदारकी यंदा आणखीनच फिक्स समजली जाते. तसं बघायला गेलं तर बीड मतदारसंघावर क्षीरसागर घराण्याचं एक हाती वर्चस्व राहिलंय. साखर कारखाने, शिक्षण आणि सहकारी संस्थांच्या जोरावर क्षीरसागर कुटुंबानं राजकारणात आपला दबदबा वाढवलाय. बीड विधानसभा मागील 25 वर्षापासून क्षीरसागर कुटुंबाकडेच राहिली. त्यात संदीप क्षीरसागरांच्या मतदारसंघातून कडवा विरोधकच राहिला नसल्यानं यंदाही क्षीरसागरच आमदार होतील असं बोललं जात आहे. आता दुसरा मतदारसंघ आहे तो kej vidhansabha. मुंदडा कुटुंबाचा हा पारंपरिक बालेकिल्ला. 1990 पासून विमल मुंदडा 2 वेळा भाजपाकडून, 3 वेळा राष्ट्रवादीकडून असा सलग 5 वेळा केजच्या आमदार राहिल्या. 2012 साली मुंदडा यांचं दीर्घकालीन आजारानं निधन झालं. त्यामुळे झालेल्या पोटनिवडणुकीत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने पृथ्वीराज साठे निवडून आले. 2014च्या मोदी लाटेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या ताब्यात असलेला हा मतदारसंघ भाजपाच्या ताब्यात आला. भाजपाच्या प्राचार्य संगीता ठोंबरे यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या नमिता मुंदडा यांच्या विरोधात मोठं लीड घेत निवडणूक जिंकली. मात्र 2019 मध्ये इथं मोठा ट्विस्ट पाहायला मिळाला. राष्ट्रवादीकडून नमिता मुंदडा यांना विधानसभेच्या उमेदवारी जाहीर होऊनही त्यांनी भाजपात जात कमळाच्या चिन्हावर निवडणुकीत उतरल्या.
त्यामुळं राष्ट्रवादीनं त्यांच्या विरोधात पृथ्वीराज साठे यांना मैदानात उतरवलं. आता अत्यंत चुरशीच्या झालेल्या या लढतीत अखेर मुंदडा आमदार झाल्या. पण 2024 उजाडताना वातावरण बरंच फिरलंय. केजमध्ये मुंदडा कुटुंबाच्या वर्चस्वाला धक्के बसतायत. केज नगरपालिका त्यांच्या ताब्यात नसून लोकसभा निवडणुकीत तब्बल 20,000चं लीड बजरंग बाप्पांनी घेतलंय. याच्या जीवावर ते सध्या खासदार झालेत. जनतेमधील कमी झालेला संपर्क, विकासाची न झालेली कामं यामुळं नमिता मुंदडा यांना यावेळी निवडणूक सोपी असणार नाही. त्यात पवारांच्या सहानुभूतीवर पृथ्वीराज साठे हे आमदारकीचं मैदान मारतील अशी सध्या केजमध्ये परिस्थिती आहे. आता तिसरा मतदारसंघ आहे तो गेवराईचा. भाजपचे लक्ष्मण पवार गेवराई मतदारसंघातून सलग 2 टर्मचे आमदार झाले आहेत. राष्ट्रवादीने इथून दोन्ही वेळेला विजयसिंग पंडित यांना उमेदवारी दिली होती, पण दोन्ही निवडणुकीत पंडितांचा पराभव झाला. 2014ला गोपीनाथ मुंडे यांच्या निधनाची सहानुभूती तर 2019ला मोदी लाटेमुळे लक्ष्मण पवार यांचा विजय सोपा झाला. आता प्रत्येक वेळेस पंकजा मुंडेंनी लक्ष घातल्याने पवार इथून आरामात निवडून आले. पण याच भाजपच्या बालेकिल्ल्यात लोकसभा निवडणुकीला बजरंग बाप्पांना निसटती का होईना लीड मिळालं. त्यामुळं मतदारसंघातील पवारांची आमदारकी धोक्यात आली आहे. थोडक्यात येणाऱ्या विधानसभेला गेवराई पवार विरुद्ध पंडित यांच्यात तुंबळ संघर्ष पाहायला मिळणार आहे. पुढचा आहे तो majalgaon vidhansabha. majalgaon vidhansabha 2014च्या निवडणुकीत भाजपाचे उमेदवार RT Deshmukh यांनी राष्ट्रवादीचे निकटचे प्रतिस्पर्धी प्रकाश सोळंके दादा यांना 37,145 मतांनी पराभूत केलं होतं. नंतर 2019 मध्ये सोळंके यांनी भाजपच्या रमेश आडसकर यांचा पराभव केला. पण नंतर राष्ट्रवादीच्या फुटीत त्यांनी अजितदादांना साथ दिल्यानं रमेश आडसकर आणि प्रकाश सोळंके हे दोघेही विरोधक महायुतीचे भाग झालेत. या विधानसभा मतदारसंघातून सर्वाधिक वेळा आमदार म्हणून निवडून येण्याचा मान प्रकाश सोळंके यांना मिळतो. साखर कारखान्याचं राजकारण इथल्या विधानसभेला निर्णायक ठरत आलंय. मात्र मराठा आरक्षणाचा असलेला रोष व मनोज जरांगे फॅक्टर यामुळे प्रकाश सोळंके यांची विधानसभेची वाट सध्या तरी बिकट दिसते. मात्र रमेश आडसकर हे शरद पवारांच्या संपर्कात असल्याची चर्चा सध्या राजकीय वर्तुळात आहे. त्यामुळे त्यांनी जर का तुतारी हातात घेतली तर तुतारी चिन्हावर त्यांच्या विजयाचा मार्ग मोकळा होऊ शकतो. आता येतो तो हाय व्होल्टेज Parli vidhansabha मतदारसंघ. परळी आणि मुंडे हे न तुटणारं नातं. इथं चालतं ते फक्त आणि फक्त मुंडे घराण्याचं. बीड हा जिल्हा जरी असला तरी त्याचं सेंटर पॉइंट हा परळीच राहिलाय आणि त्याला कारण ठरलं ते मुंडे कुटुंब. 2009ला मतदारसंघाच्या पुनर्रचनेनंतर झालेल्या पहिल्याच निवडणुकीत pankaja Munde यांनी या मतदारसंघाची आमदारकी पटकावली.
पुढे 2014ला बंधू धनंजय मुंडे यांचा पराभव करत त्यांनी परळी आपलीच हे ठासून सांगितलं. आता या टर्ममध्ये गोपीनाथ मुंडे यांच्या निधनामुळे पंकजा मुंडेंची मंत्रिपदावर वर्णी लागली. पण चक्की घोटाळ्यामुळे मंत्रिपद सोडण्याची नामुष्की ओढल्यापासून पंकजाताईंचा डाऊनफॉल सुरू झाला, तो काही थांबायचं नावच घेत नाही. यानंतर झालेल्या 2019च्या विधानसभा निवडणुकीला धनुभाऊ जायंट किलर ठरले आणि pankaja Munde यांचा धक्कादायक पराभव झाला. पुढे अनेक संधीतून डावलण्यात आल्यानंतर त्यांच्यासाठी शेवटची संधी चालून आली ती लोकसभेची. पण तिथेही बजरंग बाप्पा यांनी गुलाल उधळल्यानं pankaja Munde यांच्यासाठी राजकारण आणखीनच किचकट होऊन बसलंय. कारण येणाऱ्या विधानसभेला आपण लढणार नसल्याचं सांगून महायुतीकडून ही जागा धनंजय मुंडे यांच्यासाठी सोडण्यात जमा आहे. आता धनंजय मुंडे यांचं परळीतील पारडं जड असलं तरी शरद पवारांनी फिल्डिंग लावली तर विधानसभेचा निकालही फिरू शकतो. सध्या महाविकास आघाडीकडून काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष राजेसाहेब देशमुख हे विधानसभा निवडणुकीसाठी तयारी करतायत, तर बबन गीते यांच्याही नावाची इथून अधूनमधून चर्चा होते. त्यामुळे आता pankaja Munde यांच्या पाठोपाठ धनंजय मुंडे यांना खिंडीत गाठण्यासाठी आघाडी काय फिल्डिंग लावते हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. आता पाहूया शेवटच्या asthi vidhansabha मतदारसंघाबद्दल. आष्टी हा एकेकाळी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते आणि मंत्री सुरेश धस यांचा बालेकिल्ला. धस आता भाजपचे विधान परिषदेतील सदस्य असून बाळासाहेब आजबे हे राष्ट्रवादीच्या अजित पवार गटाचे नेते इथले विद्यमान आमदार आहेत. लोकसभा निवडणुकीत pankaja Munde यांना 30,000 मतांचं आघाडी आष्टी विधानसभेनं मिळवून दिली. त्यामुळं महायुतीच्या उमेदवाराला इथून जिंकण्याचा जास्त चान्सेस असले तरी तिकीट कुणाला मिळतं यावर इथलं गणित अवलंबून असणार आहे. विद्यमान आमदारांनाच तिकीट वाटप करण्याचा फॉर्म्युला ठरला तर आजबे यांच्या विरोधात दंड थोपटण्यासाठी धस हे ऐनवेळी शरद पवारांची तुतारी हाती घेऊ शकतात. मात्र सध्या तरी आजबे या मतदारसंघात प्लसमध्ये आहेत. तर अशी आहेत बीड जिल्ह्यातील विधानसभेची राजकीय परिस्थिती. त्यामुळे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत लोकसभेप्रमाणे विधानसभेलाही भाजपचा गड उद्ध्वस्त करायला महाआघाडीला यश येईल का? परळी आणि माजलगाव सारख्या अटीतटीच्या मतदारसंघात आमदार कोण होतंय? तुमचा अंदाज काय सांगतो आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.